रोप नसेल तुमच्याकडे किंवा तुमच्याकडे एक्सपिरियन्स नसेल तर तुम्ही अशी रिस्क घेऊ नका, कारण की रिस्की होऊ शकतं, कोणाचा जीव जाऊ शकतो आणि जीव गेल्यानंतर आपल्याला त्याचा शव काढायला पण खूप लोकांना परिश्रम लागतो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया महादेव जय.
स्वर्ग लोकी पाहिला नाही ऐसा पाहिला रूप सह्याद्रीचा.
क्या बात है, क्या बात है.
Thank you, धन्यवाद बाबा.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपला पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे श्री मलंगडला आणि राहुल बोलतं यावर्षी लय किल्ले करायचं आपल्याला, जास्त गड किल्ले करायचे आहेत. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कॉलेज फुल भरला.
आणि आता वाजलेले आहेत साडेसहा आणि आम्ही ट्रेकिंग चालू केलेली आहे आता. काय राहुल शेठ,
साडेसहा. तो बघ सध्याचा व्ह्यू.
ना व्ह्यू बघू शकता तुम्ही,
अजून वरती चाराचा बाकी आहे.
कडक व्ह्यू आहे का. चला निघू धनाधन. राहुल शेठ काय बोलत,
हाय गाई, चलो.
दौड के निकलते हैं. नाही दादा, चालून दमलेलो आहे, थकलेलो आहे. हो बघा कटाळले, यायला येतं हौशीन पण असला कटाळत. आता कसं आले,
सरले अर्धा.
फेस निघले का?
नाही, घाम फुटले.
<laughs> घाम फुटले. ओहो,
तिथं जायचं आपल्याला.
कुठं?
तिथं
तिथं
तिथल्या लय दुसऱ्या
इकडं मोबाईल वापरतो. दोघं जण अजून खाली आहेत. बघू फटाफट जाऊ, भूक लागली. काय बनवता का रे?
वर वरती गेल्यावर बनवून.
बाटला कुठे आपला? तर गाईज आता आपण आलोय श्री मलंगगडावर आणि तिथे बघू शकता मंदिरात मध्ये मच्छिंद्रनाथांची समाधी आहे. आणि राहुल शेठ, निखिल, कुणाल आणि मी तर तुम्हाला माहित आहे फेमस आपला युट्यूबर लोणारवाला. <laughs> चला आता कुठे जायचं आपल्याला?
किल्ल्यावर, बाले किल्ल्यावर, बाले किल्ल्यावर टोकावर श्री Malangad.
बाले किल्ल्यावर जायचं आहे. तर पाऊस नाही आला पाहिजे, नाहीतर लय गडबड होईल. चला, धुका पण भरपूर आलेला आहे.
मित्रांनो, तुम्हाला जर बालेकिल्ल्यावर जायचं असेल तर आपलं मंदिर त्या साईडचे, राईट साईडचे इथून थोडी गल्ली आहे
वरती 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 या, या.
आणि इकडं पोलीस चौकीच आहे, बघू शकता. इथून रस्ता आहे. तर चला जाऊया, ट्रेक चालू करू आपण. आणि पाऊस सुद्धा आलेला आहे आता, आता भिजिंग होईल सगळा.
हा आता हे कुणाल धर बाटली दोन मिनिट. कुणाल बाटली धर नाही घालून दे ना.
आता फुल पाऊस आलेला आहे. मित्रांनो, आपल्याला एक मित्र भेटलेला आहे इथं, आपल्याला रस्ता माहित नाही आणि बघू शकता तुम्ही आपला मित्र, तो आपल्याला रस्ता दाखवतो.
तो आपला पुरच आहे, त्यांनी चालवले आपल्याला, तो आपल्या पुरच आहे.
आपण त्या मागे जायचं आहे, तो आपल्याला रस्ता दाखवणार आहे. चला
काय टेक्नॉलॉजी असेल त्याची.
मग भाई, देवानी पाठवले त्याला आपल्या दोरीला. आई तिथून आलं गल्लीतून तर वॉटरफॉल लागेल. पावसाची जास्त येण्याची शक्य येऊ नका कोणी पण, आता उन्हाळा आहे म्हणून काय एवढा काय नाही. तर थोडं थोडं पाणी पडले आणि बघू शकता नाला. आणि आपला मित्र पण आपल्या जोडीलाच आहे, रस्ता दाखवतो आपल्याला. आणि आपल्या ते तेवढं उंच दिसतं तिथं जायचं आहे ना. आपली गँग चाललेली आहे सगळी आणि आपण त्यांच्या मागे मागे चाललेलो आहे शूटिंग करत.
आणि आपले
तर गाईज मस्त मजा येते, खूप खूप भारी ट्रॅक आहे ट्रेक.
पहिला कलर लागलेला आहे आपला भगवा देवांचा. दाखवते.
जय श्रीराम,
जय श्रीराम,
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आपण आलेलो आहे मलंगगडाच्या वरत्या टोकाला, एकदम ते खालती मंदिराहून अजून वरती येऊन तिथं आता आपण तुम्ही बघू शकता तिथं पहिला बुरुज लागेल आपल्याला.
आणि समोर आले
आणि तिथं पायऱ्या बघू शकता तुम्ही, कातल पायऱ्या आहेत आणि त्या मना तरी वाईट नाईन्टी डिग्रीच्या कमी आहेत पण तशाच आहेत सेम.
तर चला पहिले बघू आपण. हे काय आहे रे राहुल? हा काय
हे कुणाल काय आहे या वाघोबा का?
वाघ का वाघोबा आहे का? तर गाईज आता आपण पायऱ्या लागतील त्याच्या साईडला आहे.
वाघोबा लागलेला आहे मित्रांनो मलंगगडावर आपल्याला. ये इटा आहेत खालती, इटा भुईगर
आणि इथं बघ भुईघर असं कोण म्हणजे बोगदा टाईप आहे, बघू शकता.
इटा आहेत खालती.
खाली विटांचं बनवलेलं आहे, विटाने ते दगडे आहेत. आणि इकडे बघा वाघोबा सारखं दिसतो आपल्याला,
एक्झॅक्ट आपल्याला माहित नाही काय त्या.
माहित नाही काय पण वाघोबा सारखं दिसतो आपल्याला. तर चला वरती चालू करूया ट्रेकिंग.
हा हा चलो, जय श्रीराम,
जय श्रीराम,
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
मित्रांनो कातल पायऱ्या.
तर गाईज जरा आता दम खातो मस्तपैकी. आणि आता पायऱ्या सीड्या लागणार, पायऱ्या बघू शकता, चालता पण नाही येणार अशा पायऱ्या आहेत.
मित्रांनो आता आम्ही या पायऱ्या वरती चढून पहिला बुरुज लागणार आहे आपल्याला, तो बघा.
बाहेर सांग.
हा नाईन्टी डिग्री पायऱ्या आहेत.
नाईन्टी डिग्री. आणि आपला मित्र आपल्या सोबत आहे. चला चला,
ट्रेकिंग करा, पण जर आमच्यासारखी ट्रेकिंग करायचं असेल तर कुठं जाऊ नका. चपलीवर, फॉर्मल पॅन्ट, फॉर्मल कपडा, जीन्स, तो बघा जीन्स वाला.
चप्पल घालून ट्रेकिंग चालू आहे का?
ट्रेकिंग करा आमच्यासारखी, दाखवा करून.
गाई चप्पल घालून येऊ नका ट्रेकिंगला,
आमचा कसा आमचा ट्रेकिंग आहे.
यांचा आहे तसा.
हा.
चला आता या पायऱ्यावरून आपल्याला जायचं आहे वरती. आता मोबाईल ठेवतो आपण आतमध्ये आणि चला. गाईज आता आपण इथे उभा आहे. हा ब्रु बुरुंज आहे आणि तिथलं तुम्हाला इथला व्ह्यू दाखवतो. बघू शकता व्ह्यू कसा आहे. हा बुरुंज आहे, दम लागलेला आहे फुल. तर चला वरती जाऊया जरा, बघूया काय काय आहे अजून.
नाही रे,
काहीच बघू शकता इथून कसा व्ह्यू आहे.
ह्यो बघ ना बोगदा, इथून डायरेक्ट निघतो डायरेक्ट खाली.
हे बघा बोगदा, हा बोगदा बघू शकता तुम्ही.
इकडे दाखव ना. जाऊ आपण थोड्या वेळात त्याच्यात.
थोड्या वेळात जाऊन बघू आपण काय आहे. आणि तो इकडे नंतर या साईडला बघू शकता.
करायला जाऊ. तू दाखव ना कसं आहे स्वर्ग.
आणि हे बघा दर्या आहे खाली. आणि हा बघा व्ह्यू कसा आहे, फुल धुका. आणि इकडे दादा ताई ते भाजी गोळा करतात विकण्यासाठी.
ये रे इकडे व्हिडिओ बनव, ये इकडे.
बघा ना तिथं आपला राहुल गेले व्हिडिओ बनवायला. बघा सगळा धुका आलेला आहे आता ना आपली गँग. चला
कर इथल्या घे ना, इथल्या व्हिडिओ काढ ना.
गाईज बघू शकता तुम्ही.
ये ना, इथल्या काढ, इथल्या काढ.
आता आपण अशा वरती ठिकाणाला जाम वरती ठिकाणाला.
या पण आला पाहिजे.
आणि पनवेल साईडचा व्ह्यू बघा आणि इकडं नवी मुंबईचा व्ह्यू बघा, बघू शकता.
तिकडे जा, तिकडे जा.
सह्याद्री आपल्याला कधीच नाराज करत नाही, म्हणून कधी पण या गड किल्ले करा, खूप मजा येत.
थांब ना जरा बाय.
आणि इकडे आपला कालो रील्स बनवतो बघा.
काय मित्रांनो, ते म्हणतात ना काय, एका पोरीच्या प्रेमात पडापेक्षा सह्याद्रीच्या प्रेमात पडा. सह्याद्री आपल्याला कधीच नाराज करत नाही. तिकडे बघा धुक्याचा वातावरण आणि इकडे बघा एकदम क्लिअर सह्याद्री.
बर छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
मित्रांनो नक्की या, विजिट करा श्री मलंगगडला. तर मित्रांनो बघू शकता एवढ्या डोंगरावरती दादा इथं आपल्याला भाजी उपटताना दिसतो, म्हणजे काढताना दिसतो. तर दादा काय आहे या
ही आपली बापरीची भाजी आहे, त्याला म्हणजे आपली मराठी माणसं बापरी बोलतात, काय काय इलायची बोलतात.
बापले? तर हे विकण्यासाठी का तुम्हाला?
हे विकण्यासाठी
तर तुम्ही एवढ्या डोंगरावरतून आता बघू शकता खाली एवढा डोंगर आहे, म्हणजे पडला तर माणूस काय पण होऊ शकतो. तुम्हाला भीती नाही का वाटत?
नाही वाटत आम्हाला, हा सवय झालेली आहे.
सवय झाले का तुम्हाला? तर दादा इथून वरती जाऊ शकतो का आपण अजून?
अजून वरती जाऊ शकतात, पण अंधेरी रशी टाकलेली नाही, त्याच्यामुळे जास्त रिस्क घेऊ नका आणि पुढे काही जाऊ नका.
बघू शकता आता पावसाळा आहे, त्याच्यामुळे दादा बोलतो वरती जाऊ नका, जास्ती रिस्क घेऊ नका, रस्सी नाही आपल्याकडं, म्हणून आपण आता जात नाही वरती.
तर आता इथंच बसू थोडा वेळ.
हा, नाश्ता आता आपण करणार आहे नाश्ता मॅगी.
आता
आपण गॅस बीस पहाड़ों की मैगी बनाएंगे गाइस, तुम देखते रहो आखिरी तक ब्लॉग के एंड तक.
पहाडो की मॅगी.
चलो मैगी की व्यवस्था करें. हे दाखव रे, दाखव सामान, दाखव
<laughs>
चला चला
सामान बघा, या गॅस, बाटला, मॅगी, टोपा.
चला चला आपला सामान काढा, सामान काढा, सामान का रे, कार कार.
हे बघा मॅगीचं सामान या निखिल जवळ आहे.
चला मॅगी का पार्टनर निखिल भामरे.
शंभर फोटो काढू आपण.
आणि या अशा ठिकाणी आल्यावर आपण आहे शंभराक फोटो काढू सगळ्यांचं, मगच जायचा.
नाही आलं यांना जरा दाखव. पहिले मॅगी बनवत ठेवू ना, काढू थांबा.
भाई
हा, पहिले मॅगी बनाएंगे फिर जाएंगे.
संपव संपवला
हाय गाईज, आपण आल्या श्री मलंगगडाच्या वरती.
बघ ना आता कशा हात लावतोय.
आणि चला पाच रुपये मॅगी, पाच रुपये मॅगी, चला चला. इथं पाच रुपयाची, तिकडे पन्नास ला, आपण ऑफर मध्ये पाच रुपये, पाच
पाच रुपयाची मॅगी पन्नास ला भेट.
डायरेक्ट कुठं लावले बा डोंगर दाखव ना.
रुपये, पाच रुपये.
बघ डोंग बघा, दुकान बघा, इथं स्टॉल बघा कुठे लागले. आणि इकडे बघा खाले.
बघा स्वर्ग.
<laughs> हो आणि इकडे बघू शकता बघा सुलका.
येऊ का सुलका चालू व्हिडिओ भरल्या पाहिजे नक्की.
हा एक डायलॉग होता, स्वर्ग लोकी पाहिला नाही ऐसा पाहिला रूप सह्याद्रीचा.
आ, <laughs> क्या बात है, क्या बात है.
Thank you, धन्यवाद बाबा.
या. <laughs> चला चालू करा आपला प्रोग्राम.
तुम्हाला वाटतं तो येणार आहे का?
अरे मी सगळ्यांना येरा बनवून पेरा घ्या.
आ <laughs>
नाही नाही, याला कंची पाहिजे रे.
गाईज बघू शकता सगळा गायब झाला, धुका आलेला आहे बघा. आणि इकडं आपला मॅ- मॅगी बिगी सगळा ओके मध्ये तयार.
अरे ती भेटले ती मोप मेहरबानी माझी मान.
नेटवर्क येतोय इथे?
येतो ना.
मग आहे ना नेटवर्क. हे बघा आपले दोन पाहुणं नवीन आहेत आपल्याला.
हॅलो
हॅलो.
भाई कसा वाटला येऊन?
खूप चांगलं.
मस्त, छान आहे. त्यांचा अनुभव विचार जरा.
मस्त आहे ना? अनुभव कसा वाटत तुम्हाला? पहिल्यांदाच आहे का?
हो, पहिल्यांदाच आहे.
मस्त आहे ना?
खूप खूप चांगलं आहे.
छान आहे, छान.
सह्याद्री आपली तशीच आहे, कोणाला नाराज नाही करत.
हो, खूप छान.
गाईज बघू शकता मॅगी.
गाईज निखिल कुक आहे आणि मॅगीला उकळला आले गाईज.
<laughs>
आम्ही कुक मागवले लोणारच्या स्पेशल, तो आपली मॅगी नाही का, पण त्याची मॅगी आपल्याला भेटेल.
स्पेशल. <laughs> चल टाक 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 टाक
आपली मॅगी नाही का माझे का माझे का विषय सांगू ना.
नाही नाही, तो विषय वेगळा. आता बघूया. ये मॅगी मॅगी टाकली टाक टाकली
टाक.
गाईज.
तीन मिनिट फक्त, तीन मिनिट.
दो मिनट में मॅगी तयार.
नाही, तीन मॅगी आहेत, मतलब छह मिनिट लगेंगे.
<laughs>
आता छे मिनिट झाला आता.
मित्रांनो भरपूर किल्ले केले, सगळे अनुभव घेतले, पण श्री मलंगगड कल्याण मधला स्वर्ग वीस किलोमीटरच्या अंतरावर श्री मलंगगडावर आम्ही स्वर्ग अनुभवला आणि एकदम थंडगार हवा, वातावरण आणि त्यामध्ये आम्ही पैसे सुद्धा आमचे वसूल केलेले आहेत गाईज.
पहाड़ों की मॅगी.
वीस रुपये में काम फीट.
गाईज बघू शकता तुम्ही परत एकदा आता क्लिअर झालेला आहे. इकडे बघा कसं वातावरण आहे आणि इकडे बघा परत आता धुका येत आहे बघा, गायब होईल थोड्या वेळात.
कोला जाम लागल, तीन मॅगी आहेत.
हो
पाणी टाकायला लागला वापस.
गाईज बघू शकता आता आपली मॅगी रेडी झालेली आहे आणि राहुल बिलागलेला आहे खायला. बघू शकता तुम्ही राहुल बघा
काही घेणार देणार नाही, मॅगी भेटले बिलगाचा.
पीठ इकडे चला वारण चालू आहे, वाढण.
नाही, इकडे आपल्या गँग हे दोन पाहुण्यात आणि इकडे आपला दोस्त पण आहे, बघू शकता.
आचारी पहिले बी
दोस्ताला पण दिली आपण मॅगी.
त्याला चिकन हवंय.
अं, नाही, तो मॅगी आपल्या बरोबर खातो तो. चला आता आपण पण घेऊ, कुणाला देता आपल्याला.
तेव्हा आचारी पहिलेच बी लागले.
आचारी आपलं जांबारी. चला बघू शकता, या आल्या आणि धावता ना आमच्या आता वाट लावली, धाव चावाल धावतोय हो.
लागला, अख्खी वाट लागली मॅगीची, पुरी झाली, पुरा झाला.
ही बघा गँग आलेलं आहे, हे बघा
लासा रे, जाऊ नका तिथं, फुकाट लासाल तुम्ही.
लासाला कोणाला धावले तो.
चावला असता माझ्या.
गाईज बघू शकता इकडे आपली गँग आहे सगळी ट्रॅकर.
माझी बॅग नको नेऊ फक्त.
<laughs>
माझी बॅग नको नेऊ.
खतरनाक सीन आहे.
बेबी दिख ना कैसा वो पकड के.
चल जातील जातील जातील, जाऊन दे, इमानदारी जाऊन दे.
हे बॅग नको नेऊ, बॅगिंग काही नाही.
नाही ते आगी रंग जाऊ नका तुम्ही.
गाईज बघू शकता. अरे बाबा बॅग नको ना वापरू, बॅग नको वापरू.
अरे बाबा, पाच हजारची बॅग आहे.
नाही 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 ना, नाही नाही ना, नाही नाही ना, त्याला काय भेटलं.
ते स्टोव बंद करून टाक ना, झालं ना.
झाला चालला तिच्या मागे झाला तो.
जाऊ दे, जाऊ जाऊ नाही, काही नाही.
नको नको जाऊन दे.
करपली करपली
गाईज
इजली इजली बारा
बंद कर, बंद कर, बंद कर,
आता तर तो नाही धावणार. बंद कर बंद कर, तो नाही धावणार,
कर, बंद कर, बंद कर.
तो नाही धावणार. अबा
करपली. वास बघ वास.
घबरा
आणि त्याची मम्मी मला पुढे करते.
उडी आता बंद कर.
पुढे बाबा, ये प्रवीण शेठ, तुझीच वाट बघता, ये पटकन.
आला का?
आला भाई आपला एक जण आलाय.
आला.
नाही का आता ना तुझ्या अ!
ए
प्रवीण
बघा कसं धावतो बघा च्या आईला यांच्यात
ही उलटी दादागिरी आहे.
बघू शकता. ही दादागिरी आहे आमचा खात्यानं आम्हालाच बोलता नाही तुझ्या आईला.
ही उलटी दादागिरी आमच्या इकडे येऊन आम्हाला बोलता तुम्ही.
हो आज एवढ्या उचकून घ्या मग आता तिथे येतील ती टोन घालायला.
कशी खाली उतरा तुम्हाला करता
गाईच बघू शकता
खालती तेवी कब्जा केले ना वरती यावी.
महाराज, ए महाराज, त्याचे कान दे ना, कान दे ना.
यो महाराज पण आलेला आपला. चला
महाराज, तुम्हीच काहीतरी करू शकता.
त्या जाऊन दे कुणाल खालती तेवी कब्जा.
हे धावायला लागले आपले. झून झून गाईज बघू शकता झून. <laughs>
दोन चल.
हम्म घाबरला.
कशी झून.
शू शू you you.
ये कुत्रे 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 ये कुत्री यू ये ये
या हाकल तिला, ढाकल धर धर त्याला, हाण त्याला, हाण त्याला, हाण हाण.
यू धर याला, धर, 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 धर याला, धर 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 याला, धर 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 धर
कुत्र्याला दे ना खायला, कुत्र्याला दे ना तू खरा तुला कुत्र्याला दे खायला तू.
धर ना.
ते लगे खायला येतील तिथं. ते थांब ना.
नको नको लावणे.
आता यायची द्या तू.
गाईज बघू शकता या लय डेंजर सिड्यात, पण तिकडे बघा चालायला तो बघ पाईप.
ये निकी कुणाल तुझ्या आईची गरज त्या बा.
गाईज बघू शकता आम्ही किती उंचावर आहे.
बाबा, असं टेकून टेकून जा,
बाबा लय भया वाटत. सह्याद्री का कहा मैं देखो.
असं टेकून टेकून जायला लागतं.
हे बघा कसं चाललंय बघा. चल रे चलो कडक कडक कडक, फास्ट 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 फास्ट.
मित्रांनो, यांच्यावर आता मी पण चढल. तुम्ही बघू शकता मित्रांनो.
गाईज, राहुल घाबरलेला आहे, चरण आता शिवाय.
गाईज, मी आता याच्या वरती जाऊ शकत नाही कारण माझा लगीन पण झालेला नाही.
इकडे दाखव कसं आहे त्या.
नाही तर खतरनाक या सीन आहे.
इकडे तुला थोडा पुढे.
या वाप-, वापस यायचा असेल तर फोन मेसेज करू नका. I am busy.
इकडे दाखव ना थोडा, दाखव पंचा पायऱ्या बघून.
घाबरले घरी घाबरले. बघ कसं काम आहे हे बघा. हो हो हो.
कसली माहिती देऊ?
तर गाईज बघू शकता आपला दादा ते दोर टाकून जातात. व्हिडिओ आपण स्टेटस टाकलेली तसे करतात ते.
आता आम्ही क्लाइम्बिंग करणार आहे आणि जो तिथे अँगल आहे ना तिथे रोप टाकणार, बोल्टिंग करणार आणि त्याच्या सहाय्याने वरती जाणार. पण जर रोप नसेल तुमच्याकडे किंवा तुमच्याकडे एक्सपिरियन्स नसेल तर तुम्ही अशी रिस्क घेऊ नका, कारण की रिस्की होऊ शकतं, कोणाचा जीव जाऊ शकतो आणि जीव गेल्यानंतर आपल्याला त्याचा शव काढायला पण खूप लोकांना परिश्रम लागतो.
बरोबर आहे. तुम्ही आ- भरपूर किल्ले करतात का अजून?
आता माझे सत्तर झालेत, सत्तर प्लस झाले, त्यांचे पुढे जास्त झालेत.
हा, तर पुढील तुम्हाला वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा दादा.
धन्यवाद, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
चला आम्ही पण येतो वरती.
या या.
तर मित्रांनो, तुम्ही रॅपलिंगचा फक्त व्हिडिओ बघितला असतील. रॅपलिंग पूर्वीची तयारी कशी असते ते या दादांकडून आपल्याला बघायला मिळते. पूर्ण सेफ्टी आहे आणि त्यांच्याकडे नारळ सुद्धा आहे. बघा ना काका, नारळ दाखवा. हे आपली गँग इथे बसलेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय
हर हर
महादेव
जागेवाले बाबा की.
जय.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता रॅपलिंग पूर्वीची तयारी आणि रॅपलिंग आता बघू शकता. नारळ देखील फोडलेला आहे.
हे भाऊ चालले, आपण चालणार.
या चला मी पण
रॅपलिंगला सुरुवात केलेली आहे, बघू शकता तुम्ही. रील मध्ये आपल्याला खूप सोपं वाटतोय. बघू शकता ते दादा कसे.
सह्याद्री जेवढी स्वर्गासारखी सुंदर आहे तेवढी खतरनाक सुद्धा आहे. त्याचं ताजा उदाहरण मी तुम्हाला दाखवत आहे.
हा, जवळ दिसेल ना मग.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया महादेव
महादेव
छत्रपती शिवाजी महाराज के.
जय.
जय. चलो भाई पटकन जो जो भी जा रहा है फटाफट जाओ, मैं वीडियो निकालने को रेडी है.
जय गिरनारी.
ते तुमचा ग्रुपचा आहे का कोणाचा? एक एकाचा आहे?
यो आपण या केलंय म्हणजे सोलो करतोय आम्ही असंच म्हणजे विलन मिस्टर वैयक्तिक.
अरे कसं करू?
आम्ही पण येत जाऊ का?
आम्ही पण येऊ का?
नेक्स्ट टाइम या ना.
हा चालेल बा.
जय गिरनारी. चल सावकाश.
बिंदास भाऊ, बिंदास येत जाऊ आम्ही पण.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
चला, तुमची रजा घेतो आता, तात्पुरती तुमची रजा घेतो, निघतो आम्ही आमच्या मार्गाला.
जय भारत. Very good, very good.
आता आम्ही
मला व्हिडिओ पाठव, हे काढले असेल तर.
जाऊन दे, पक्का टाइम झाला आता.
हा, आम्हाला जरा एक इम्पॉर्टंट काम आहे.
हा तुमचे व्हिडिओ वगैरे काढले.
नाही तर तुमच्या जोडीला झालो असतो आता.
बोलू नका ना त्याच्या.
हा त्या पण आहे.
आता सावकाश जा, प्रेमाने जा एकदम. जय गिरनारी.
फोटो काढ रे मस्त की आपले.
मी काय इथल्या बरोबर येतो उलटा.
लोकांना काढू.
तर मित्रांनो बघू शकता आपण रॅपलिंग केलेली आहे ते भाऊ,
थांबण्याचा फोन आले ना.
माशांची लाईनच दिसतो म्हणा.
रॅपलिंग करून झालेली आहे त्यांची ना. आता आपण निघणार आहे घरी जायला. आता आपण काय जाणार नाही रॅपलिंग करायला.
आम्ही स्वर्ग पाहिला जिवंतपणी.
तर चला जाऊया आता, यांना काम आहे इम्पॉर्टंट घरी, तर निघू.
थांब ना.
तर गाईज बघू शकता आता आम्ही उतरून निघलेलो आहे त्या सुल याच्यावरून. तो पाईप होता तिथून आणि दादा तिथून या घेऊन आला बघा, भाजी भाजी घेऊन आला तिथून.
नाही वरती अजून
गाड्या हिंमत आहे यांची का, पोटा पाण्यासाठी बघा काय करायला लागतं
वरती भारी आहे का नाही? वरती कसं आहे?
तू भाजीची किंमत करता, तुम्ही
ना. भाजीची तुम्ही पैसे देत नाही त्यांना, बघू
अजून एक आहे
किंमत करता.
शकता भाजीचे त्यांना जास्त जुडी पन्नास रुपये जुडी द्या.
जास्ती गावाला आपल्या.
चला पन्नास रुपये जुडी द्या ना. <laughs> तर चला गाईज खाली आता उतरायचं स्टार्ट करू, भेटू डायरेक्ट खाली गेल्यावर.
पन्नास रुपये आपल्या गावान जोडी असते. गाईज आम्ही टॉप टॉपच्या ढोकल्या टॉपच्या.
अजून पर्यटक येतात बघा.
आयलो आयलो.
हे तर मित्रांनो बघू शकता इकडं आता आपला सगळा कचरा आपण घाण केलेली आहे ती उचलून नेत लावलेली आपण खाली. आणि इकडं आपला बघू शकता Rahul rich star.
Hi guys, मी आपला लाडका रील स्टार Kalu king eight four five two. आता आपण आलेले आहे श्री मलंगगडावर. सर्व Malangad आम्ही पाहिला, त्यातून एक गुफेमध्ये निखिल गेला, ती व्हिडिओ आहे न. वरती आम्ही गेलो आणि तिथेशी जो पाईप आहे तिथून आम्ही रिटर्न आलेलो आहे. तिथून सुद्धा जाणार होतो, आम्हाला रेफरन्स मित्र भेटले, त्यांचा नंबर देखील आम्ही घेतला. आणि आता आम्ही दरवाजाजवळ आहे बालेकिल्ल्याच्या. आणि तुम्ही बघू शकता जुन्या काळातील दिवा, इथे मशाल ठेवली जायची. आणि आता आम्ही किल्ला गड किल्ला उतरायला सुरुवात करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. अरे मित्रांनो,
बघा कसं आपलं मित्र मित्रांनो बघू शकता कशी उतरतात बघा. चढायला सोपं असतं पण उतरायला बघा.
मित्रांनो भरोसा नाही ना काही. माझा माझा माझ्यावर भरोसा आहे, पण माझा मित्रांनो भरोसा नाही. कवा दगा देतील काय माझा.
भोसडीच्या तू टाका देतो म्हणून तुझा मित्रांनो भरोसा नाही.
गाईज पोरी नसल्या तरी चालतील, पण असं मित्र पाहिजे. असं मित्र मिळाला नशीबच लागतात.
आपलं मन का पण बदलतं ना काही.
तर मित्रांनो, आपण तो शेवाचा टोक दिसतो ना, तिथं जाऊन आलेलो आहे ना. आता आपण खाली उतरतोय मस्तपैकी. चला, सगळ्यांना दम लागलेला आहे आता आणि भरपूर अजून पर्यटक येत आहेत, बघू शकता तुम्ही.
दम स्वर्गातल्या वापस आलो, स्वर्गातल्या वापस आलो.
हे बघा, हे बघा, भरपूर पर्यटक आहेत. तर चला आता आणि आजचा ब्लॉग इथंच एंड करतो, कारण का बॅटरी आपली संपलेली आहे चार्जिंग मोबाईलची.
संडे आहे संडे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर कोण नवीन असेल आपल्या चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला विसरू नका भावा, पटावर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील पावसाळ्यामधल्या आणि ट्रेकिंग सगळ्या व्हिडिओ बघायला भेटतील.
आणि ट्रेकिंगच्या पण.
फक्त सबस्क्राईब करून ठेवा आणि पूर्ण व्हिडिओ बघा सगळ्या.
पूर्ण व्हिडिओ बघायला भेटतील.
आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.